नमस्कार, मी वैद्य सत्यव्रत नानल मुंबईहून. काल परवाकडेच कर्नाटकामधील एका आठ वर्षाच्या मुलीचा शाळेमध्ये असतानाच तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला अशी एक बातमी बघण्यात आली. आता लहान मुलांमध्ये हृदरोग किंवा हृदयाचे विकार हे होणं शक्य आहे, पण खूपच क्वचित किंवा फार थोड्या प्रमाणात ते शक्य होतं किंवा दिसतं, हेही नमूद करण्यासारखं आहे. बरं, लहान मुलांमध्ये जेव्हा हृदयविकार होत असतात किंवा असतात तेव्हा ते साधारणतः जन्मजातच असण्याची शक्यता फार असते. त्यामुळे आपल्या बालकाच्या विकासाच्या वेळेला इतर या प्रकारचे रोग आपल्या मुलांना होणार नाहीत याची काळजी घेणं आणि आहेत की नाही याची शहानिशा करणं यासाठी वैद्यकीय सल्ला वेळोवेळी घेणं हे पालकांनी जरूर करावं अशी परिस्थिती निर्माण होते. आता लहान मुलांमध्ये जर हृदयविकाराचे काही असतील भाग तर त्याची लक्षणं म्हटली तर साधारणतः कायम लहान मुलं दमलेली असणं किंवा क्वचित छोट्याशा निमित्ताने सुद्धा उलटी किंवा मळमळ होत राहणं, याच्याच बरोबर थोडंसं जरी खेळलं, धावपळ झाली तर श्वास लागणं, त्यानंतर क्वचित छातीत दुखतं आहे असं लहान मुलांनी सांगणं आणि फार क्वचित नखांमध्ये निळसर छटा दिसणं ही लक्षणं आहेत ज्याच्याकडे पालकांनी लक्ष द्यायला हरकत नाही. त्यानंतर याची कारणं जर म्हटली तर साधारणतः जन्मजात कारण हे एक प्रमुख असतं आणि जर जन्मजात नसेल तर नंतर लहान मुलांमध्ये हृदरोग होण्याची कारणं जर म्हटली तर त्यातील एक प्रमुख कारण म्हणजे ताप येणं. जर खूप तीव्र ताप येत असेल तर त्याचा परिणाम मेंदू, हृदय ह्या अवयवांवरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तीव्र ताप असेल तर आपल्या मुलाची काळजी घेणं गरजेचं असतं. याचबरोबर पोटात जर जंत असतील तरी सुद्धा हृदयाचे विकार उत्पन्न होण्याची एक शंका बळावते, कारण शरीराचं किंवा शरीरातील सगळ्या अवयवांचं त्या जंतांमुळे कुपोषण होणं अतिशय सहज शक्य होत असतं. आता ह्याच्यानंतर वजन जास्त असणं किंवा वजन खूपच कमी असणं हाही एक कारणाचा भाग असू शकतो, पण प्रत्येक वेळेला तो असेलच असं नाही, तर शहानिशा करून घेण्यासाठी यामध्ये वैद्यकीय सल्ल्याची गरज पडते हे निश्चित आहे. आता ह्यामध्ये खाण्यापिण्यामध्ये जी काही कारणं असतात त्यात कुठली कारणं, तर लहान मुलांमध्ये खूप जास्त प्रमाणात तिखट, आंबट आणि खारट गोष्टी खात राहणं, नियमितपणे खाणं किंवा वारंवार खाणं किंवा खूप मोठ्या प्रमाणात खाणं ही जर सवय असेल तर ती अतिशय वाईट सवय आहे. याचबरोबर तळलेले पदार्थ, मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, खूप मोठ्या प्रमाणात किंवा नियमितपणे तळलेले पदार्थ जर लहान मुलांना खायला दिले तर त्याचाही परिणाम वाईट होण्याची शक्यता नाकारता येत नसते. याचबरोबर गोड पदार्थांचाही विचार करायला पाहिजे. गोड पदार्थ जर नियमितपणे रोजच्या रोज थोडे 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 करत खाण्याची उगीचच सवय असेल तर ती सवयही घातक आहे लहान मुलांसाठी, म्हणून त्यामुळे त्याचा विचारही पालकांनी जरूर करायला पाहिजे. याच्यानंतर अजून एक कारण म्हणजे सर्दी. लहान मुलांना जर वारंवार सर्दी होत असेल तर ती सर्दी झाल्यामुळे किंवा होत असल्यामुळे शरीराच्या छातीपासून वरती मेंदूपर्यंतच्या सगळ्या अवयवांचं रक्तपुरवठा नीट न होण्याचं एक कारण ठरतं आणि त्यामुळे कुपोषण होणं म्हणजे फुफ्फुसांपासून, हृदयापासून, मेंदूपासून, डोळ्यांपासून, कानांपासून, सगळ्या इंद्रियांपासून सगळ्यांचं पोषण होणं हे कमी होऊ शकतं आणि मग त्या त्या सगळ्या अवयवांपैकी जे अवयव नाजूक होतील, लवकर थकतील, त्यांचे रोग निर्माण होऊ शकतात. अशा प्रकारे सुद्धा हृदरोगाचा विचार एक होऊ शकतो. पण हृदरोगाच्या बरोबरच नंबर लागणं किंवा मेंदूचे विकार किंवा फिट्स येणं हेही प्रकार या सर्दी वारंवार होत असेल तर होऊ शकतात. त्यामुळे सर्दी होण्याकडे दुर्लक्ष न करता व्यवस्थित आयुर्वेदीय वैद्यांचा सल्ला घेऊन आपल्या पाल्याची तब्येत सुधारावी हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर लहान मुलांमध्ये उगाचच काही कारण नसताना जर उलट्या होत असतील तरी सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करू नये. ते एक कारण असू शकतं आपल्या लहान बालकामध्ये हृदरोगाची काही शक्यता असेल तर त्याचं पडताळून घेण्यासाठीचं. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं एक कारण म्हणजे घरामध्ये भांडणं किंवा ताणतणाव, आरडाओरडा आणि भीतीदायक वातावरण असं जर काही असेल तर त्याकडे त्याचा परिणाम हा लहान मुलांच्या मानसिकतेवरती खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याचा डायरेक्ट परिणाम हा मेंदू बरोबरच हृदयावरती सुद्धा होत असतो आणि त्याच्यातून पुढे जाऊन नुसती मानसिक नाही तर शारीरिक रोगांचीही उत्पत्ती होणं शक्य असतं. आणि जर जन्मजात हृदरोगासारख्या काही अवस्था असतील ज्या लक्षात आल्या नसतील आणि असं वातावरण जर तिथे मिळालं तर त्या हृदरोगाला पोषण ते वातावरण ठरतं आणि मग कुठेतरी कधीतरी क्वचित अशी गडबड होते. या उपर जाऊन अनेक वेळेला अशी काहीच लक्षणं दिसत नाहीत, पण तरीही एखादा असा प्रकार अपघात म्हणून घडू शकतो जिथे कधीच काही नव्हतं पण तरीही तीव्र हृदयविकाराचा एखादा झटका येणं हे शक्य होऊ शकतं. पण तो एक नामानिराळा किंवा हजार किंवा दहा हजारात एखादी केस असं असू शकतं.
पण याचबरोबर इतर जी आत्ता मी कारणं सांगितली त्या कारणांचा विचार पालकांनी जरूर करावा, कारण त्याचा परिणाम नुसतं हृदय नाही तर मेंदू आणि इतर इंद्रिय किंवा शरीराची पूर्ण वाढ होणं याच्यावरती नेमका होत असतो आणि तो पुढे जाऊनही त्रासदायक ठरतो. त्यामुळे पालकांनी आपल्या बालकांची तब्येत स्वस्थ राहावी, निरोगी राहावी यासाठी या मुद्द्यांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज इथेच थांबूया. पुढच्या भागात पुन्हा भेटू एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.